नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 25 नोव्हेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा गाय बाजार दाखवतो, HF गाय बाजार. हा जो बाजार आहे फक्त दर बाजार मंगळवारच्या दिवशी बाजार भरतो, इतर दिवस इथं गाई नसतात. आणि काही या बाजारामध्ये शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात आणि व्यापाऱ्यांच्या पण. 30,000, 25,000, 40,000, 50,000, 70,000 अशी किमतीच्या बाजारामध्ये गाय आलेले असतात. HF cross, Jersey cross, गावरान अशा काही बाजाराला आलेले असतात. आपण तुम्हाला काही व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे व्हिडिओमध्ये दिलेला असतो, जर कोणाला गाई खरेदी करायची असतील तर आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, आजचा बाजार फुल असा बाजार भरलेला आहे. बऱ्याच गाई आलेल्या आहे बाजाराला. हे बघा, हे बोरकुड माडाचे व्यापारी मित्रांनो, यांच्याकडे नेहमी बजेट रेंजचे 30,000, 40,000 अशा किमतीच्या गाय असतात. तर आज पण त्यांच्याकडे दोन गाई आहे. की दोन आहे का आज?
तीन आहे.
तीन आहे का? बरोबर. तर बघा, तीन गाई आज जनलेल्या का दोन्ही?
आई जनलेले, दोन गाभण आहेत.
ही गाभण आहे आणि ही पण गाभण आहे.
आई गाभण, ती गाभण.
एक गाभण आहे आणि एक गाभण आहे. ही जनलेली. हिला दूध किती आहे?
तिला दिला 4.5, 5 दिला.
5.5 देऊ राहिली का? बरोबर. तर बघा मित्रांनो, 5.5 लिटर दूध देते. गायचा कास वगैरे बघा. काय किंमत वगैरे कशी आहे यांची आता?
विकली गेली.
ही विकली का आपण?
आई विकली गेली.
दोन्ही दिले आपण. काय भाव दिले या?
85चे.
जोडा 85,000ला दिला.
85.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 85,000ला जोडा दिलेला आहे. तर तुमचा नंबर बोला बरं मग.
8407980323.
ती एक राहिली का?
एकच बुरी राहिली फक्त.
बुरी राहिलेली. काय माझ्या किमतीमध्ये काय मिळते?
काही माझ्याच किमतीचं काय देतो आपण. रेट प्रमाणे.
बरोबर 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 बरोबर. तर बघा मित्रांनो, 85,000ला जोडा दिलेला आहे. इकडची जनलेली, तिकडची तोलवर आहे. हे बघा, दोघी गाई दिलेली आहे 85च्या भावाने. कायम गाई राहतात त्यांच्याकडे अशा किमतीच्या आणि अशा बजेट रेंजच्या गाई राहतात. हे असं नाही. तर ती एक बुरी गाई ती तुम्हाला दाखवतो आपण. ती राहिलेली विकायची. ते दोन विकले गेले. यांच्याकडच्या ज्या गाई मित्रांनो, 10 जसं जसं 11पर्यंत यांच्याकडच्या गाई सर्व विकल्या जातात, कारण की त्यांचे याच किमतीतल्या गाई असतात. हे बघा, आता ही एक आहे, ही आहे गाभण, ही भुरी. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जरी भुरी गाय खरेदी करायची असेल तर संपर्क करा तुम्ही भुरी गायचा. हे बघा,
पाणी बाटली. हा.
ते किती किती दिवस बाकी हिला? हिला किती दिन बाकी
ती काय आता शेतकरीची आहे ती.
आहे का? तरी गेली 15-20 दिवस.
हा, 15 घेऊन घेईल पक्क ती.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 15-20 दिवस गेली, शेतकरीकडून घेतलेली त्यांनी.
15.
हे बघा, जर कोणाला गाय खरेदी करायची असेल, बोरकुड मांडरचे राहणार आहेत, तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे आपण दिलेला आहे, तर तुम्ही संपर्क वगैरे करू शकता त्यांच्याशी. तर आता बाजार बघा मित्रांनो, इकडं काही व्यापाऱ्यांच्या गायी आहेत, तर त्यांच्या तुम्हाला किमती वगैरे गायींच्या सांगणार आहोत. हे बघा, या जे आहेत हे बोरवीरचे व्यापारी आहे. नमस्कार नमस्कार. किती भाऊ आज?
तीन गाई आहेत.
3 आहे का? तर बघा मित्रांनो, मोठ्या गायी आहेत. तुम्हाला छोट्या गाई दाखवल्या आपण, आता मोठ्या गाई पण दाखवतो. हे बघा, तर बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या गाई आहे. हे बघा, दोघी मोठ्या गाई आहेत, दोन्ही जनलेले आहे, दोघी ताज्या जनलेले.
दोन्ही जनलेल्या गाई, दोन्ही ताज्या आहे, दोन दोन दिवस.
हे बघा, किती दूध आहे यांना आता?
हिला 6-6.5 लिटर ठीक आहे, 5-5 देते.
ठीक आहे, 6-6 लिटर चीक आहे हिला, 5-5 चीक आहे, म्हणजे दूध वाढेल त्यांचं.
5-5 दूध वाढ ताज्या आहे.
तर बघा मित्रांनो, ताज्या जनलेले आहे, चिकावरती अजून 2-2 दिवसाच्या जनलेले आहे.
दोन दोन दिवस आहे.
काय जोड्याची काय किंमत वगैरे?
जोड्याचे 41.
1.40 सांगायचे जोड्याचे. तर बघा मित्रांनो, जोड्याचे 1.40 सांगायची किंमत आहे, बघू शकता तुम्ही. मोठ्या गाई आहे, बरोबर, मोठ्या गाई मित्रांनो बघा, दोघी नव्या गाई ताज्या जनलेल्या आहे,
बघा इकडं पाय.
डायरेक्ट शिकावर आहे, डायरेक्ट गाई.
या चिकावरच्या.
और काय दहा ठेवा, पक्षा दोनच ठेवायचे डायरेक्ट.
ही गाभण आहे का? ही गाभण आहे. तर बघा मित्रांनो, ही जी आहे 7 महिन्याची गाभण आहे, बरोबर. तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीची गाय आहे. आता घरी किती आहे आपल्याकडे गाई?
आणि आता घरी माल नाही, आता एवढ्याच गाई आहेत, तीनच गाई आहेत आपल्याजवळ, तीन गाई आहेत
या 3 गाई आपल्याकडं. कोणत्या वारी येते आपल्याकडे गाई?
गुरुवारच्या दिवशी.
बरोबर. खात्रीच्या राहत्या का गाई?
हा हा, गाई खात्रीच्या, कोणची गोष्टाचा वांदा नाही.
गाई खात्रीच्या राहत्या का?
गाभण राहिली, मायांसाठी बोली फुल जनेल राहिली, चिकाची गॅरंटी देऊ, कोणची गोष्टाचा वांदा नाही आपल्याकडं, फसवणूक होणार नाही, कोणत्याच गोष्टाचा वांदा नाही.
बरोबर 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 बरं.
आपलं नाव अर्जुन रोहिदास चव्हाण, बोरवीर राहणार आणि 9284478740 हा आपला नंबर आहे.
हां हां बरं बरं.
गाय लागल्या तर बिंदास कॉल करा, गाय भेटून जातील दादा.
कायम गाय राहते आपल्याकडं.
कायम कायम कंटिन्यू डायरेक्ट
तर बघा मित्रांनो, कायम गाई राहतात त्यांच्याकडं, गॅरंटीच्या गाई आहे.
डायरेक्ट गॅरंटीचा माल भेटतो दादा आपल्याकडे.
तर बघा, तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे.
तर बघा मित्रांनो, जर आता जनलेली गाय राहिली मित्रांनो, तर तिचं दूध वगैरे 2-3 टाइम चेक करूनच घ्या तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याकडून. आपण काही कुठल्याही व्यापाऱ्याची वावा करत नाही. तुम्हाला पटलं त्या व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करा, पण दूध वगैरे चेक करून गाई खरेदी करा. ज्या गाभण गाईचं कसं राहतं, गाभण गाईची फक्त सडाची बोली वगैरे राहते, सहसा मायांग गाईमध्ये येत नाही. आता इकडं पण व्यापारी आहे. तर बघा मित्रांनो,
हे पहा, कालच जणेले.
हे काल जनलेली का?
हा, चिकाची.
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, काल जनलेली चिकावरची. किती कशी चालली दुधाला?
कालच जणलेले. हा, चालेल ना, 18-19 लिटर.
18 ते 19 लिटर दूध चालायची, बरोबर.
आरामशीर. आता देऊ राहिले 11 लिटर फेदरे ते दोन टायमाला.
आता 11 लिटर फेद्र कच्चं आहे.
फेदरेचे ते कच्चं दूध आहे.
तर बघा मित्रांनो, कच्चं 11 लिटर फेद्र चालू आहे या गाईला. काय भाव गाईचा?
55,000 रुपये.
55 सांगायचे, व्यवहारात कमी जास्त होईल.
होऊन जाईल कमी जास्त.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होईल. कायम गाई राहतात त्यांच्याकडं. हे बघा गाय
चिकट आहे.
चिकावरची आहे बघा, कास बघू शकता तुम्ही. ही पण जनलेली का गोळी?
जण नाही, गाभण आहे ती, जणेले.
ही का तिकडची जनलेली का? ही गाभण आहे. तर बघा मित्रांनो, ही पण गाभण आहे, तिकडची जनलेली आहे, ही जनलेली आहे. बरोबर. तर तुमचा नाव नंबर सांगा बरं.
देवा बोरवीर, 9284279704.
कायम गाई राहते आपल्याकडे?
काय अवेलेबल 12ही महिने.
बरं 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 बरं. यांचा काय भाव वगैरे?
तिचं 55 सांगायचं, तिचं 55, 55चा लाट साधा.
या दोघींचा 55चा आहे, बरोबर. तर बघा मित्रांनो, त्या दोघी गाईंचा 55चा भाव सांगायचा आहे. ही मधली गाय गाभण आहे, तिकडची गाई जनलेली आहे. तुम्हाला मागून आपण कास वगैरे दाखवतो. हे बघा, ही जनलेली आहे, ही आहे गाभण, ही गाभण आहे आणि ही पण जनलेली आहे. दोन जनलेले. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.